तज्ज्ञांच्या म्हणण्यानुसार आपल्या धावपळीच्या जीवनात आपण झोपणे विसरतो किंवा झोप कमी घेतो. तर किती वयातील लोक किती वेळ झोपतात हे आपण सांगणार आहोत आणि त्यांनी किती वेळ झोपले पाहिजे हे देखील आम्ही सांगणार आहोत. नवजात बाळांना जास्त झोपेची गरज असते, त्यामुळे त्यांनी दिवसातील 14 ते 17 तासांची झोप घेणे खूप गरजेचे आहे. 4 ते 11 महिन्यातील बाळांना जास्त झोपेची गरज असते, त्यामुळे त्यांनी 14 ते 17 तास झोपणे अत्यंत आवश्यक असते. यामध्ये सकाळी 2 तास आणि संध्याकाळी 2 तास, नंतरची झोप रात्री घ्यावी. 3 ते 5 वर्षाच्या मुलांनी जास्तीत जास्त 10 ते 13 तासांची झोप घेणे गरजेचे आहे, कारण दिवसा त्यांना झोपायला मिळत नाही, त्यामुळे रात्री त्यांनी पुरेपूर 10 ते 13 तासांची झोप घेणे गरजेचे आहे. 6 ते 12 वयोगटातील मुलांनी 9 ते 12 तासांची झोप घेणे गरजेचे आहे. जास्त झोप घेतल्याने त्यांचा स्क्रीन टाइम कमी होतो, त्यामुळे योग्य झोप गरजेची आहे. 13 ते 18 वयोगटातील शाळकरी मुलांनी 10 ते 12 तासांची झोप घेणे खूप गरजेचे आहे, कारण त्यांच्या मानसिक आणि शारीरिक आरोग्यावर पाहता त्यांनी व्यवस्थित झोप घेणे खूप गरजेचे आहे. 18 ते 64 वयोगटातील लोकांनी जास्तीत जास्त 8 ते 10 तासांची झोप गरजेची आहे. ज्यांना आपल्या कामामुळे झोप घेता येत नसेल तर त्यांनी कमीत कमी 7 तासांची झोप घेणे गरजेचे आहे. 64 वयानंतर चांगली झोप गरजेची असते, पण वाढत्या आरोग्यामुळे त्यांना कमी झोप, मध्ये मध्ये रात्री उठणे यामुळे झोप पूर्ण होत नाही. त्यामुळे त्यांनी दररोज 7 ते 8